Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth and happy new year. तर हा आहे मग गेल्या वर्षीचा व्हिडिओ, आता नवीन वर्ष लागलेला आहे. तर मी हा शूट करून ठेवलेला पण एडिटच नाही केला व्हिडिओ. माझी तब्येत बरोबर नव्हती तर म्हटलं जाऊ द्या, एकदाच सगळा व्हिडिओ एडिट करूया. तर हे आहे पंचवीस डिसेंबरची तयारी क्रिसमसची. तर इथे सांता येतो दोन तीन दिवस आधीच. तर जे म्हणजे पोरांना चॉकलेट्स वगैरे द्यायला एक माणसाला तयार करतात तसं गिफ्ट्स वगैरे देऊन पाठवतात, तो येतो. आणि इथे मी पंचवीस डिसेंबरच्या दिवशी आलेली मॉलमध्ये. तर इथे बघा खूप छान डेकोरेट केलेलं आणि क्रिसमस होतं त्या दिवशी. तर आली मी मॉलमध्ये फिरायला, सुट्टी होती पोरांना पण. तर इथे बघा किती छान डेकोरेट केलेलं आहे, त्यांची जीवनशैली, त्यांचं झोपडी वगैरे कसं छान दाखवलेलं आहे. अगदी छान स्टॅच्यू वगैरे बघा किती छान ठेवलेले, एकदम खूप छान वाटत होतं बघितल्यावर. लहान पोरांना तर हे असं बघायला खूप आवडतं आणि विशेष म्हणजे सँटा. तर मॉलमध्ये खूप छान डेकोरेट केलं होतं. तर इथे मॉलतर्फे सिंगिंग प्रोग्राम होता. ते लोक एंटरटेनिंगसाठी एक काय म्हणतात त्याला, कॅच म्हणजे मला बोल सांगता पण येत नाही आहे ॲक्च्युली, म्हणजे एक ॲट्रॅक्शन म्हणून लोक बघायला येतात. तर छानपैकी छान सिंगिंग वगैरे करून एक एंटरटेनिंग. तर इथे बघा सँटा चं गिफ्ट्स वगैरे आहे आणि मस्तपैकी केलेले की तो ढगात नाही येत आहे खाली. आणि असं रथमध्ये घोडे वगैरे किती एकदम नॅचरली वाटतं, जसं पिक्चरमध्ये दाखवतात, लहान पोरं बघतात तसं डेकोरेट केलेलं आहे. हे क्रिसमस ट्री, त्याला बघा बलून्स वगैरे लावलेले, चॉकलेट्स, बेल्स आणि गिफ्ट्स पण लावलेले, बॉल्स लावलेले. आणि हा सँटा बघा रथमध्ये येतोय, छान घोडे वगैरे आणि हे गिफ्ट्स आणि हे जे कापूस वगैरे खाली टाकलेला, तर असं वाटतं नॅचरली ढगातनं खरंच येत आहे ते. पोरांना अशा गोष्टी बघायला खूप आवडतात. तर लहान पोरांची जास्ती गर्दी होती, कारण सुट्ट्या असतात पोरांना क्रिसमसच्या. तर ते येतात आणि ते सिंगिंग प्रोग्राम चालू आहे, बरेच लोक त्यांचे व्हिडिओज फोटो घेत आहे. तर एक ते पण खूप छान एंटरटेनिंग होतं ऐकायला, पण ते क्रिसमसचेच गाणे होते त्यांचे इंग्लिशमध्ये. तर इथनं इथे मी आलेली फर्स्ट फ्लोअरला वरती. तर म्हटलं वरनं थोडंसं शूट करावं व्यवस्थित, कारण खाली खूप गर्दी होती. तर मला करता येत नव्हतं म्हणून मी गेली, पण वरती पण खूप गर्दी, कसं तरी केलेलं मी शूट आणि खूप छान वाटत होतं. आता वरनंसुद्धा हे बघा किती सुंदर दिसतंय आणि गर्दी तुम्ही बघू शकता की किती आहे. तर इथे पण छान लाईटिंग वगैरे लावून एकदम छान डेकोरेट, म्हणजे ते एक फॅशनच झालेली आहे मॉल्सला डेकोरेट करायचं. कुठलंही ओकेशन असलं तर पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी ते असलं तरीसुद्धा ते छान डेकोरेट करतात अट्रॅक्शनसाठी, लोकांना यावं बघावं. आणि इथे होता मग पंचवीस डिसेंबरला माझ्या मम्मीचा बड्डे असतो, जी की हयात नाही आहे, पण मी तिचा बड्डे करते. तर यावेळेस केकच्या ऐवजी पेस्ट्रीज आणलेली आणि ती मी एकटीच खाते. <laughs> म्हणजे केक न कापता ते पेस्ट्रीज आणलेली आणि खूप छान, म्हणजे दोघं दोन फ्लेवर आणलेले मुलाने, तर ते कापून घेतलेले आणि खाल्लेले, मीच खाल्लेले, म्हणजे थोडे थोडे दिले सगळ्यांना. तर नंतर सत्तावीस डिसेंबरचा आहे हा व्हिडिओ. तर होती आमची ॲनिव्हर्सरी. तर थोडंसं मी नाराज नाराजच होती, सांगत नाही कशामुळे होती ते, तर म्हणजे तब्येतच बरोबर नव्हती. तर मिस्टर मग थोडंसं मला मेळ्यामध्ये घेऊन आलेले की चल आपण चला काहीतरी आठवण म्हणून मेळ्यात जाऊया. सत्तावीस डिसेंबर आमची ॲनिव्हर्सरी आणि इथे ते घेत आहे पापड. तर हे आहे शंभरला तीन, कोणतंही घ्या. तर आम्ही घेतले तीन पॅकेट, हे एक घेतले, हे एक आणि हे एक, नाही हे नाही ते एक. आणि टेस्टला पण इथे ठेवलेले आहे, हे बघा जे आहे शंभर रुपये, कुठलेही घ्या. त्यानंतर दहा हजार रुपये सेल, दहा दहाला पण होते सगळे कानातले वगैरे काही असतंच बरंच, तीस रुपये दहा रुपये असं. आणि इथे बघा हे जे आहे आंबाळे रेडीमेड क्लिपवाले, फक्त लावा तुम्ही आणि हे. आणि त्याच्यानंतर प्लेट्स वगैरे पण होते छान, बलून बंदूकवाले उडवायचे बंदूकने निशाणा लावून. आणि हा गेम तर माहितीच असेल, हा फार जुना गेम आहे. लहान लहान पोरांचे सँडल्स वगैरे, पोरींचे ॲक्च्युली, पोरांचे नाही, जुती वगैरे खूप छान होती. आणि इथे हे खेळताय रिंग, तर हा सुद्धा जुनाच गेम आहे. तर फालतूमध्ये दीड दोनशे रुपये वाया घालवले, गेली तर नाहीच गे ती रिंग. मी पण ट्राय केली ॲक्च्युली, पन्नास रुपये होते एकाचे, तीनच राऊंड होते, तर एक पण नाही गेली. ते ते ॲक्च्युली त्यांची रिंग पण तशी असते आणि सेटिंग पण तशी असते, ते ती क्वचितच एखाद्याची गेली तर गेली, नाही तर सहसा पाण्यातच गेले पैसे. तर मेळा म्हटलं म्हणजे एन्जॉयमेंटच असतं खरं म्हटलं तर, पैसे पण जातात, जो कंजूस असतो त्याला माहिती पडतं. तर अशा प्रकारे आता हा आपण गेम खेळून झालेला आणि त्यांनी बॉलने ग्लाससुद्धा पाळलेले मुलाने, ते पण नाही एकच ग्लास राहून जायचं, सगळे पळायचे. तर इथे मी पण टाकल्या होत्या, पण बघा एक पण नाही जाते, ना त्याची ना माझी ना त्यांची. तर असंच पैसे वाया गेले, जाऊ द्या काय हरकत नाही, पण थोडंसं एन्जॉयमेंट झालं, म्हणजे माझं मूड फ्रेश झालं ॲक्च्युली. आणि त्यानंतर इथे आहे हे बघा ही मुलगी ही स्मोकी बिस्किट खाते, म्हणजे ते तोंडात टाकल्यानंतर असं धुवा धुवासारखं निघतं. आणि हे झुले वगैरे हे तर जुनंच आहे, तुम्हाला माहिती आहे सगळे. तर मेळा म्हटलं म्हणजे झुले आलेच. आणि इथे खाऊ गल्ली, इथे नूडल्स, मंचुरियन, पापड, मसाला सगळं सगळं काहीतरी होतं, म्हणजे काही बरंचसं होतं. आणि इथे बघा ती खाते आहे, आता मी तिचा व्हिडिओ शूट करत होती. आणि इथे जो हा आहे हा, तर हा असा ती काय म्हणतात त्याला मला माहिती नाही ॲक्च्युली, पण ते त्याने वाजवलं तर ते वर जाते. कसं वाटलं नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.